यस, जय महाराष्ट्र.
मी
मी अब्दुल सत्तार अब्दुल नबी विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो. अल्लाह ईश्वर साक्ष शपथ घेतो की गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे प्रस्थापित झाले असे भारतीय संविधान भारताची सर्व बहुमता व एकात्मता उन्नीत राखील आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय महाराष्ट्र.
श्री अमित देशमुख, त्यानंतर श्री शेख असलम. श्री अमित देशमुख, त्यानंतर श्री असलम शेख, त्यानंतर सावंत तानाजी.
साहेबा.